नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. माझे नाव विजय कुंडलिक चौधरी, मुक्काम बोरी, पोस्ट कोथरूड, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
हां, तर दादा आज आपण आपल्या या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलो आहे, बरोबर? तर मला सांगा दादा, ही टोमॅटोची व्हरायटी कोणती दादा आपली?
आर्यमान.
आर्यमान व्हरायटी. साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे दादा?
साधारणतः एक महिना.
हा, एक महिन्याचा प्लॉट आता कंप्लीट झालेला आहे, बरोबर? तर टोमॅटो या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन, PDM potash, प्रोम आणि कृषी मॅक्स, बरोबर? ही ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं तुम्ही बेडमध्ये भरलेली, बरोबर? आणि त्याच्यानंतर आपलं जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे तुम्ही ड्रिपनी सोडलेलं आहे. तर मला सांगा, ज्या पिरियडला आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं तुम्ही बेडमध्ये भरली तर याच्यानंतर तुम्हाला त्याचे काय काय रिझल्ट जाणवले दादा?
हा या पद्धतीने प्लॉट झालेला आहे त्याच खतांवर.
हां हां हां
त्याच्यानंतर आम्ही फक्त पॉवर प्लसची ड्रिचिंग केली आणि एक 12-61 त्याच्यात घेतलेले.
हां, म्हणजे तुम्ही लिक्विड खत आहे ना त्या 12 61 त्या पॉवर प्लसमध्ये खाली सोडलेले आहे, बरोबर? तर मग अजून त्याच्यानंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले झाडाला?
झाडाची उंची वाढली, फलधारणेला फुलं धारणेला सुरुवात झाली आता.
हां, हां, फुलं लागायला सुरुवात झाली. हां, बरोबर. आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना दादा, डायरेक्ट आहे ना खालून खोडातून फुटवा आहे झाडाला, बरोबर? आणि महत्त्वाचं काय झालं, एकदम फ्रेश पत्ती, कोणत्याही प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा झाडावर प्लॉटवर कुठेच अटॅक दिसत नाही, बरोबर?
हां, नाही.
आणि महत्त्वाचे काय, आता फुलकळी वगैरे लागायला सुरुवात झालेली, फुलांची सेटिंग वगैरे एकदम जबरदस्त आहे, बरोबर? आणि महत्त्वाचं काय आहे का, ज्या पिरियडला तुम्ही कडू औषध फवारलं तर ते कडू मारल्याच्या नंतर तुम्हाला त्याचे काय काय रिझल्ट जाणवले?
कडू मारल्याच्या नंतर आम्हाला तुडतुड्याचं प्रमाण कमी जाणवलं आणि प्लॉटला पानं फ्रेश झाली.
हां हां, म्हणजे कडू आणि फंगी आउट, फंगी आउट बुरशीनाशक, कडू फंगी आउट मारल्याच्या नंतर आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना, झाडावर कोणत्याही प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा अटॅक दिसत नाही.
हा, नाही.
म्हणजे मावा, तुडतुडे, पांढरी माशी, रशोषक किडी, नागाळी कुठेच नाही प्लॉटवर, बरोबर? तर मला एक सांगा, आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषधांबद्दल तुम्हाला इतर शेतकऱ्यांना काय सल्ला असेल?
हे प्रत्येकाने वापरीत जावं असं आमचं म्हणणं आहे. महागाची, जास्त महागाची घेण्यापेक्षा आपले यांची वापरी ऑर्गॅनिक कार्बनिक तो खतं वापरल्याने मालाची सुधारणा होते आणि रासायनिक खताचा पावर थोडा कमी प्रमाणात राहतो.
ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं. हां हां, बरोबर. आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना तर आता तुमची आहे ना म्हणजे बेडच्या बाहेर पांढरी मुळी चाललेली, बरोबर?
हो, आहे.
हे बघा ना, आता प्रत्यक्षात पाहिलं ना तर आहे ना बेडच्या बाहेर पांढरी मुळीचं आहे ना म्हणजे वाढ सुरुवात झालेली वाढायला है ना?
हो, झाली.
हा, भरपूर प्रमाणात आता प्लॉटला मुळी पण भरपूर आहे. तर मला एक सांगा, आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषधं वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, आहेत.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
चालेल.
ओके.